नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. वाऱ्याची चक्रीय स्थिती हरियाणा व लागतच्या भागावर स्थित आहे व त्यातून निघणारी उत्तर दर दक्षिण द्रोणिका रेषा मराठवाडा पर्यंत आहे व ती वेस्ट मध्य प्रदेशातून जात आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक एकवीस मे विदर्भातील जिल्हे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवस दोन बावीस मे विदर्भातील जिल्हे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवस तीन तेवीस मे विदर्भातील जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक विदर्भातील जिल्हे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. दिवस दोन बावीस मे विदर्भातील जिल्हे अकोला, बुलढाणा बुलढाणा अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूरमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट असण्याची शक्यता आहे. दिवस तीन तेवीस मे विदर्भातील जिल्हे अकोला, अमरावती, अकोलामध्ये उष्णतेची लाटची शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणारे येणारे तीन दिवस काही शहरांमध्ये वीज, मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. तसेच दिवस दोन पासून अकोला जिल्ह्यामध्ये आणि अकोला शहरा शहरामध्ये उष्णतेची लाटची शक्यता आहे. कमाल तापमान पुढील पाच दिवस विदर्भात कमाल तापमानात दोन ते तीन डिग्री सेल्सिअसने हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे आर एम सी नागपूरची website, social media platform, Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.